Ajit Pawar गटातील काही व्यक्ती अमक्या दिवसात आर्ग्युमेंट संपणार आहे, अमक्या दिवशी हे होणार आहे आणि निकाल अमक्या दिवशी लागणार आहे असं जाहीरपणे सांगत फिरत आहेत. हे निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून देताच निवडणूक आयोगाने दुःख व्यक्त केलं की अशा प्रकाराने कोणीही वागू नये, होऊ नये. आमच्याकडनं कधीच असं झालेलं नाही. त्यामुळे जे चुका करतात त्यांची कान उघडणी निवडणूक आयोगाने केली की हा उभा केलेला मतभेदाचा बुजगावणं आहे आणि ते लीगली कुठेच टिकत नाही आहे. त्यामुळे हे जे पेटिशन आहे, हे जे दावे आहेत, हेच मुळात ह्या न्यायालय, ह्या इलेक्शन कमिशन समोर येऊच शकत नाही. आज निवडणूक आयोगासमोर जवळजवळ 2.5 तास देवदत्त कामत यांनी आपलं म्हणणं मांडलं. त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी समोर आणून दिली, ती म्हणजे Ajit Pawar गटातील काही व्यक्ती अमक्या दिवसात आर्ग्युमेंट संपणार आहे, अमक्या दिवशी हे होणार आहे आणि निकाल अमक्या दिवशी लागणार आहे असं जाहीरपणे सांगत फिरत आहेत. हे निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून देताच निवडणूक आयोगाने दुःख व्यक्त केलं की अशा प्रकाराने कोणीही वागू नये, तुम्ही पण वागू नका आणि कोणीच वागू नये. आमच्याकडनं कधीच असं झालेलं नाही. त्यामुळे जे चुका करतात त्यांची कान उघडणी निवडणूक आयोगाने केली. आज देवदत्त कामत यांनी आपला जेव्हा विषय मांडला तेव्हा त्यांनी 78 सालापासनं PA संगमांपर्यंत सगळे जजमेंट्स बाहेर काढले. त्यांनी ब्रह्मानंद रेड्डी विरुद्ध इंदिरा गांधी, संगमा विरुद्ध शरद पवार साहेब, KP Unnikrishnan विरुद्ध शरदचंद्र सिन्हा, सादिक अली असे वेगवेगळे जजमेंट्स काढून त्यांनी सांगितलं की जो माणूस निवडणुकीचा भाग असतो, त्याच्यावरती त्याच्या सह्या असतात, वर्षानुवर्ष तो त्या पक्षाचा भाग असतो, तो अचानक एक दिवशी बाहेर उठून मी वेगळा आहे असं सांगू शकत नाही. त्या माणसाने कधी इलेक्शन कमिटी जी आहे कॉन्स्टिट्यूशननुसार, कॉन्स्टिट्यूशन म्हणजे पार्टी कॉन्स्टिट्यूशननुसार जी इलेक्शन कमिटी आहे त्याच्याकडे तक्रार केली आहे का, त्याच्याकडे काही निषेध नोंदवलेत का? असं काहीच न करता तुम्ही डायरेक्ट इलेक्शन कमिशन समोर येऊ शकत नाही असं त्यांनी सुप्रीम कोर्टाचे अनेक दावे दाखवले. त्याचबरोबर ह्या पक्षाचं जे म्हणणं होतं की legislature should be the supreme, तर त्यांनी लेटेस्ट जे Subhash Desai versus state of महाराष्ट्राचं जजमेंट आहे त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट म्हटलेलं आहे की लेजिस्लेचर म्हणजे पार्टी नव्हे.
त्यामुळे लेजस्लेचरनी घेतलेला कुठलाही निर्णय हा मान्य करता येत नाही. त्यामुळेच सर्वोच्च न्यायालयाने सुनील प्रभू हेच व्हीप राहतील आणि गोगावले हे व्हीप नाहीत असं स्पष्ट शब्दात म्हटलेलं आहे. तसेच एकनाथ शिंदे हे गटनेते नाहीत, त्यांची नेमणूक चुकीची आहे आणि अजय चौधरी हे ज्यांना उद्धव ठाकरे यांनी नेमणूक दिली आहे तेच गटनेते असतील असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. हे आम्ही त्यांच्या देवदत्त कामत यांनी निदर्शनास आणून दिलं आणि या सगळ्या गोष्टीचा सारांश त्यांनी एवढाच सांगितला की हा उभा केलेला मतभेदाचा बुजगावणं आहे आणि ते लीगली कुठेच टिकत नाहीये. त्यामुळे हे जे पेटिशन आहे, हे जे दावे आहेत, हेच मुळात ह्या न्यायालय, ह्या इलेक्शन कमिशन समोर येऊ शकत नाही आणि पूर्ण पुराव्यानिशी आम्ही बोलून दाखवलेलं आहे.